अपुन अश्वत्थामा है, कभी नहीं मरेगा हा प्रसिद्ध डायलॉग आपण सेक्रेड गेम्स या वेबसिरीजमध्ये ऐकलाच असेल. एखादी वस्तू किंवा गोष्ट अमर असली की आपण थेट तिला अश्वत्थामा ही पदवी देऊन टाकतो. मुळात अश्वत्थामा हे पात्र सगळ्यांनाच परिचित आहे, पण हे पात्र महाभारतापासून किती गूढ होत गेलंय याबद्दल अनेकांना माहीत नाही. हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथ रामायण आणि Mahabharat याच्याशी आपल्या भावना जोडलेल्या आहेत आणि त्यातल्या अनेक व्यक्तिमत्वांशी आपली श्रद्धा जोडलेली आहे. महाभारतात कौरव पांडवांचं युद्ध, त्यांची जीवनगाथा आणि त्यांच्याशी संबंधित व्यक्तींच्या अनेक रंजक कथा आहेत. या कथा आपण लहानपणापासून ऐकल्याच असतील. भगवान श्रीकृष्णाचं चातुर्य, अर्जुनाची शूरता, भीमाची ताकद आणि कर्णाची दानशूरता या सर्वांचं वर्णन यात केलेलं आहे. मात्र महाभारतातील अशा काही कथा आणि व्यक्ती आहेत ज्यांचा संबंध थेट आजच्या काळाशी जोडला जातो. यामध्ये घेतलं जाणारं प्रमुख नाव म्हणजे अश्वत्थामा. गेल्या 5000 वर्षांपासून तो भटकतोय असं म्हणतात, म्हणजे त्याचं अस्तित्व आजही आहे, कारण तो चिरंजीवी आहे. आता हे नक्की प्रकरण काय? तर सनातन धर्मानुसार असं मानलं जातं की या पृथ्वीवर 7 अशा व्यक्ती आहेत ज्या अजूनही जिवंत आहेत, ज्यांना सप्त चिरंजीवी असं म्हटलं जातं. गेली शतकानुशतकं जिवंत असणारे हे 7 चिरंजीवी म्हणजेच परशुराम, हनुमान, महर्षी वेद व्यास, बिभीषण, कृपाचार्य, महाबली आणि अश्वत्थामा. नुकताच अमेझॉन प्राईमवर अभिनेता शाहिद कपूरच्या अश्वत्थामा या नवीन चित्रपटामुळे पुन्हा एकदा अश्वत्थामा नावाचं गूढ रहस्य चर्चेत आलंय. आज आपण याच चिरंजीवी विषयी जाणून घेणार आहोत, जो आशीर्वादाने नाही तर श्रीकृष्णाच्या शापामुळे अमर झालाय आणि हाच शाप त्याला वर्षानुवर्ष केवळ यातना देत आहे. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. आता चिरंजीवी म्हणजे काय? तर जो अमर आहे, म्हणजे जीवन आणि मृत्यूच्या सीमा ओलांडलेली व्यक्ती. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सनातन धर्मग्रंथामध्ये सप्त चिरंजीवी आहेत. महाभारतातील कौरव पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र अश्वत्थामा हा अशाच सप्त चिरंजीवींपैकी एक. गुरु द्रोणाचार्यांनीच कौरव आणि पांडवांना शस्त्रांचं ज्ञान दिलं होतं, पण हा अश्वत्थामा कौरव आणि पांडवांपेक्षा पूर्णपणे वेगळा होता. साक्षात शिवशंकरांचा आशीर्वाद त्याच्यावर होता. जन्मतःच त्याच्या कपाळावर एक दिव्यमणी होता, त्यामुळे त्याला तहान भूक लागत नव्हती. तसंच त्याच्यावर कोणत्याही शस्त्राचा परिणाम होऊ शकत नव्हता. महाभारताच्या युद्धावेळी हस्तिनापूरबद्दलची आस्था म्हणून गुरु द्रोणांनी कौरवांच्या वतीने युद्ध करण्याचा निर्णय घेतला आणि ते कौरवांचे सेनापती झाले. अश्वत्थामाही त्यांच्यासोबत होता आणि तो दुर्योधनाचा चांगला मित्रही होता. दरम्यान या युद्धाच्या वेळी अश्वत्थामाने अनेक पांडव योद्ध्यांना युद्धात मारलं होतं. अशा स्थितीत श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला कूटनीतीचा वापर करायला सांगितला. युद्धादरम्यान अशी बातमी पसरली की अश्वत्थामा मारला गेलाय. हे ऐकून द्रोण व्याकुळ झाले आणि त्यांनी युधिष्ठिराकडून सत्य जाणून घ्यायचं ठरवलं, कारण युधिष्ठिरची अशी ख्याती होती की तो आयुष्यात कधीही खोटं बोलला नव्हता.
अशातच द्रोणाचार्यांनी सत्य विचारलं तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, अश्वत्थामा हतो नरोवा कुंजरोवा. याचा अर्थ अश्वत्थामा मारला गेलाय, पण मला माहित नाही की तो मनुष्य आहे की हत्ती. पण द्रोणांना केवळ अश्वत्थामा मारला गेला एवढंच ऐकू आलं आणि त्यांनी आपले शस्त्र सोडले. द्रोणाचार्यांना निशस्त्र पाहून द्रौपदीचा भाऊ धृष्टद्युम्न याने आपल्या तलवारीने द्रोणाचार्यांचं मस्तक कापलं. द्रोणाचार्यांच्या मृत्यूनंतरच पांडव युद्धात परत आले आणि त्यानंतर महाभारताचं हे युद्ध दुर्योधनाच्या मृत्यूनेच संपलं. महाभारतात युद्ध संपल्यानंतरही अश्वत्थामाला आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला पांडवांकडून घ्यायचा होता आणि पांडवांचा नाश करायचा होता. पुढे त्याने पांडवांशी युद्ध केलं आणि त्यावेळी त्यांचा नाश करण्यासाठी त्याने ब्रह्मास्त्र काढलं. अश्वत्थामा ब्रह्मास्त्र वापरताना पाहून अर्जुनानेही ब्रह्मास्त्र सोडलं, परंतु हे शस्त्र इतकं शक्तिशाली आहे की ते संपूर्ण जगाचा नाश करू शकतं. म्हणून श्रीकृष्णाने अर्जुनाला ब्रह्मास्त्र परत घेण्यास सांगितलं. अर्जुनाने ते मागे घेतलं, परंतु जेव्हा अश्वत्थामाला ब्रह्मास्त्र परत घेण्यास सांगितलं गेलं तेव्हा त्याला ते कसं परत घ्यावं हे माहीत नव्हतं. म्हणून त्याने त्याची दिशा बदलली आणि अभिमन्यूची पत्नी उत्तरा हिच्या पोटात वाढणाऱ्या मुलाकडे केली. या घटनेनंतर श्रीकृष्णाने त्याच्या कपाळावर जो दिव्यमणी आहे तो काढून टाकला. यानंतर ती जखम नेहमीच भळभळत राहिली आणि त्याने पोटातल्या मुलाला मारलंय त्यामुळे तो स्वतः मरणासाठी तळमळ करेल आणि पृथ्वी नष्ट होईपर्यंत भटकत राहील असा शाप श्रीकृष्णाने दिला. पण खरंच अश्वत्थामा शाप भोगतोय की ही केवळ एक दंतकथा आहे? यावर अनेक इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की आजवर अनेक ठिकाणी अश्वत्थामाला बघितल्याचा दावा केला गेलाय, पण त्याचे पुरावे कोणालाही दाखवता आले नाही. यामध्ये पहिली कथा अशी की मध्य प्रदेश येथील असीरगड किल्ल्यातील शिवमंदिरात रोज अश्वत्थामा येतो असं म्हटलं जातं, कारण इथे रोज सकाळी शिवपिंडीवर काही फुलं वाहिलेली आढळून येतात आणि येथील गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे पिंडीवर फुलं वाहण्याचं काम अश्वत्थामाच करतो. तसंच ज्या लोकांनी त्याला पाहिलंय त्यांचा मृत्यू झाला किंवा ते मानसिक आजाराचे बळी पडलेत असं देखील इथल्या जुन्या जाणत्या लोकांकडून ऐकायला मिळतं. त्याचबरोबर अशा अनेक दंतकथा ऐकायला मिळतात की त्यांच्याकडे अश्वत्थामाने तेल हळदीची मागणी केली होती. दुसरी गोष्ट अशी की मध्य प्रदेशमध्येच विंध्याचल येथे खोदर महादेव मंदिर हे ठिकाण प्रसिद्ध आहे. असं म्हणतात की हे ठिकाण अश्वत्थामाचं तपस्या करण्याचं स्थळ आहे. आजही या गुहेत अश्वत्थामा तपस्या करत असतात. तिसरी गोष्ट म्हणजे पायलट बाबा, जे स्वतः अश्वत्थामाला भेटले. एकेकाळी जेट प्लेन चालवणारे प्रसिद्ध पायलट बाबा हे स्वतः अश्वत्थामाला भेटले. हिमालयात शूलपाणेश्वर मंदिरात आराम करत असताना त्यांना एक व्यक्ती दिसली, जी साधारण व्यक्ती नव्हती, कारण त्यांची उंची, त्यांच्या कपाळावर असलेली खोक यावरून पायलट बाबांना ती व्यक्ती असाधारण वाटली. त्यांनी त्या व्यक्तीचा पाठलाग केला आणि अखेर ते त्या व्यक्तीजवळ जाऊन पोहोचले. तेव्हा बाबांनी त्या व्यक्तीला आपण कोण आहात, कृपया मला सांगा अशी विचारणा केली. तेव्हा अश्वत्थामा यांनी त्यांची खरी ओळख सांगितली. चौथी आणि प्रसिद्ध आख्यायिका म्हणजे सम्राट पृथ्वीराज चौहान यांच्याशी झालेली गाठभेट. 1192ला जेव्हा पृथ्वीराज चौहान विश्वासघाताने लढाई हरले तेव्हा ते एका जंगलात निघून गेले.
तिथेच वाटेत त्यांना एक व्यक्ती भेटली. त्या व्यक्तीच्या कपाळावर जखम होती. आपल्याला आयुर्वेदातील जाण आहे असा विचार करून त्यांनी त्या व्यक्तीकडे उपचार करण्याची परवानगी मागितली. त्या व्यक्तीने परवानगी दिली देखील, पण पुढे 7-8 दिवस उपचार करूनही त्या व्यक्तीची ती जखम भरत नव्हती. शेवटी पृथ्वीराज यांना त्यांची शंका येऊ लागली. ही व्यक्ती साधारण नाही याची त्यांना खात्री पटली, म्हणून त्यांनी त्या व्यक्तीला विचारलं, तुम्ही अश्वत्थामा तर नाही ना? त्यावर तो साधू पुरुष फक्त मानेने होकार देऊन हसला. महाकवी चांद बरदाई याने लिहिलेल्या पृथ्वीराज रासव यामध्ये या कथेचा उल्लेख आढळतो. पाचवी कथा अशी की कर्नाटकातील नारायणप्पा याला Mahabharat लिहायचं होतं. अनेक वेळा प्रयत्न करूनही त्याला मनासारखं ते लिहिता आलं नाही. त्याची अशी इच्छा होती की Mahabharat प्रत्यक्ष पाहिलेल्या माणसाकडून आपल्याला ते कळावं, यासाठी तो देवाकडे सतत तशी प्रार्थना करत होता. अखेर एक दिवस देवाने त्याला दृष्टांत दिला आणि सांगितलं की एका ठिकाणी उत्सवानिमित्त होणाऱ्या पंक्तीला हजर राहा. जो ब्राह्मण सर्वात आधी जेवून उठेल तो तुला संपूर्ण Mahabharat सांगेल. ठरल्याप्रमाणे नारायणप्पाने त्या उत्सवाला हजेरी लावली व पंक्तीसाठी थांबला आणि जो ब्राह्मण पंक्तीतून सर्वात आधी उठला त्याच्याकडे त्याने Mahabharat सांगण्याची विनंती केली. ते अश्वत्थामा होते. पुढे त्यांनी Mahabharat लिहिलं खरं, पण एका अटीमुळे, किंबहुना नारायणप्पाला घातलेली अट त्याने मोडल्यामुळे हे Mahabharat गदायुद्धापर्यंतच लिहून पूर्ण झालं. आजही या महाभारताला कर्नाटकात कथामंजरी म्हणून ओळखतात. त्याचबरोबर टेंबेस्वामींच्या जीवनचरित्रात देखील अश्वत्थामा टेंबेस्वामींना भेटल्याचे उल्लेख आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे अश्वत्थामाची यात्रा. सातपुड्याच्या पर्वतावर आदिवासींचा राजा पंथ ठाकर याने तो राहत असलेल्या डोंगरावर त्याला राहण्याची विनंती केलेली. तेव्हापासून तो डोंगर अस्तंबा ऋषींचा डोंगर म्हणून ओळखला जातो. तिथे आजही दर धनत्रयोदशीला यात्रा होते. हजारो आदिवासी बांधव यात सहभागी होतात. बाकी काही ठिकाणी अश्वत्थामा यांना नियमितपणे पाहिलं गेल्याची नोंद आहे. अश्वत्थामा नर्मदा नदीच्या आसपास काही लोकांना दिसतात असं म्हणतात आणि वाट चुकलेल्या वाटसरूंना मदत देखील करतात. मानल्या तर या सर्व दंतकथा आहेत, मानलं तर खरं. या सर्व घटना सत्य असल्याच्या पातळीवर पडताळून पाहायचं म्हटलं तर ते निश्चितच कठीण आहे. पण कधी कुणाकडे दही मागणाऱ्या, कधी तेल मागणाऱ्या अश्वत्थामाला आजतागायत कधीही कोणी तंत्रज्ञानाच्या व्याख्येत कैद करू शकलं नाही. म्हणूनच भारतीयांसाठी अश्वत्थामा हे न सुटणारं कोड आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.